नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर आता चालू असलेली वसुबारस आणि दीपावलीच्या दिवशी सकाळी येणारी नरक चतुर्दशी आणि संध्याकाळी येणारी दीपोत्सव म्हणजे दिवाळी, दुसऱ्या दिवशी येणारा पाडवा व्यापारी नवीन वर्ष वय वय पूजन असतं त्या दिवशी, ते एक. आणि त्याच्यानंतर येणारा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे भाऊबीज. आता मग सहज दीपावलीचा उत्सव आपण जो साजरा करतो तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे जायचंय. आणि आज एवढा काही अंधार आपल्या भोवती दाटलेला होता, कुठलं कीटकनाशक कोणत्या वेळी फवारायचंय, जे चार भिंतीच्या आत बसणारा दुकानदार आपल्याला सांगत होता, तुम्ही हे फवारलं म्हणजे तुमच्या कपाशीला असे बोंड लागतील, असे पाते लागतील, नवीन फुले येतील. दुसरा एक अधिकारी एक कंपनीचा येतो आणि तो सांगतो, तुम्ही जर आमच्या प्रोडक्शनचं अशा पद्धतीचं जर असं खत दिलं तर तुमची जमीन अशी सुपीक होईल, तुमच्या जमिनीमध्ये जीवाणू वाढतील, गांडुळं वाढतील. आणि कृषी विभागाचे सल्लागार कृषी शास्त्रज्ञ आम्हाला पहिल्यापासून कुठल्याही पिकाचा तक्ता तयार करून देत असताना असं सांगायचे, किंवा आपण आता उदाहरणार्थ कपाशी पिकाचंच उदाहरण घेऊ, तर कपाशी पिकाची सुरुवात करीत असताना आपल्याला सांगितलं जायचं वीस ते पंचवीस गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत हे जमिनीत टाकले गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जमिनीची खोल नांगरट करून ती किमान तीन महिने जमीन तापली पाहिजे, म्हणजे जमिनीतल्या बुरशी, हानिकारक बुरशी यांचा नायनाट केला जाईल. आणि तिसरी गोष्ट, नंतर ते रासायनिक खताच्या शिफारशी सांगायचे की ज्या शिफारशी मी एकोणीसशे शहाऐंशी पासून ज्या शिफारशी ऐकत आलो की सुरुवातीला कपाशीच्या पिकासाठी ज्यावेळेस संकरित वाण बाजारात आले, नांदेड चौवेचाळीसशे त्या काळी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप गाजलेली प्रचलित व्हरायटी होती कृषी विद्यापीठानं तयार केलेली, तर तिची सुरुवातीची शिफारस होती पर हेक्टर ऐंशी चाळीस चाळीस. त्याच्यानंतर पुन्हा शास्त्रज्ञाकडून रेकमेंडेशन आलं की शंभर पन्नास पन्नास. त्याच्यानंतर पुन्हा आलं की एकशे वीस साठ साठ. आणि आता आता ते एक नवीनच ऐकतो गेल्या दोन वर्षापासून दीडशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर पर हेक्टर एन पी के. मग हरित क्रांती आली, आपण हरित क्रांती स्वीकारली, आपल्या उत्पादनामध्ये काही प्रमाणात वाढ झाली. पण हे सगळं करीत असताना दरसाल आपण नांगरटी करीत आलो, नांगरट करण्याचे साधनं आपल्याला एकापेक्षा एक भारी. सुरुवातीला बिगर पलटीचे नांगर होते, बहिराम नांगर आपण सुरुवातीला नांगरायचो, नंतर चार बैली नांगरी आली, नंतर आठ बैलाचा नांगर आपण मध्ये मारू लागलो, हिवाळी नांगरट करू लागलो. त्याच्यानंतर ट्रॅक्टरमध्ये आमूलाग्र बदल झाले, पंचवीस एच पी एच पी पासून ट्रॅक्टरची वाढ होत गेली. आणि आता किती एच पीचं ट्रॅक्टर वाढलंय आणि पलटी फळाचे नांगर आले आणि अनेक अवजार हे कृषी अभियांत्रिकी विभागामध्ये तयार करण्यात आले. ते अर्थात ते सगळे चांगलेच आहेत, पण मुद्दा असा होत गेला की जो आपल्या जमिनीचा आत्मा आहे आणि हे एस आर टी तंत्रज्ञान आपल्याला समजल्यामुळं आणि ज्याला कृषी क्षेत्रातले शेतकऱ्याचे ज्ञानेश्वर असं संबोधलं जातं ते आदरणीय आपले प्रताप दादा चिपळूणकर आणि कृषी भूषण पुरस्कार प्राप्त असलेले ज्यानं आपल्याला हे एस आर टी तंत्रज्ञानाचं संशोधन करून आपल्यापर्यंत ते पोहोचलं. खरं तर ते कोकणात उदयाला आलं होतं. भात शेतीसाठी दादांना एक दोन मुलाखतीमध्ये आम्ही बघितलं होतं की भात शेतीचा राब तयार करीत असताना कशा पद्धतीनं मजुराची बेजारी होती, वाल्यामध्ये कशी ती भात लागवड करावं लागती. तर हळूहळू हे तंत्रज्ञान आपल्याकडे आता ते पोहोचत गेलं आणि आपल्या भागामधले महाराष्ट्रातले सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करणारे जे स्टार प्रचारक ज्याला आपण म्हणू शकतो असे शेतकरी, आमच्या जिल्ह्याचे प्रथम एस आर टी धारक शेतकरी म्हणजे विठ्ठल वैद्य साहेब, ते ह्याच्यासोबतच काम करणारे आपले डॉक्टर पोटे साहेब, माऊली शिंगारे साहेब, त्याचप्रमाणे असे बरेच मंडळी आहेत. विदर्भ पुत्राने सुद्धा चांगल्या पद्धतीने एस आर टी पद्धतीत कशा पद्धतीनं काम केलं, कोणत्या पिकाचं विक्रमी उत्पादन घेतलं. उमेश पोहदरे साहेब गेल्या वर्षी यवतमाळ जिल्ह्यामध्ये हरभरा पिकामध्ये जिल्ह्यात फर्स्ट आले होते, पीक स्पर्धेमध्ये त्यानं भाग घेतला होता हरभऱ्यामध्ये. तर असा आता आमूलाग्र बदल आपल्यात होत चाललाय आणि ह्या अंधारात पडलेल्या गर्तेतून ह्या शुभ दीपावलीच्या सुरुवातीमध्ये आदरणीय दादांनी आपल्याला ही एस आर टीची शेतीशाळा ही सांगितली आणि ती आपण सगळ्यांनी येऊन त्याचा अभ्यास केला आणि आपल्या जीवनामध्ये आता अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे जायचं आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी जी खोल नांगरट करायची ती आपल्याला आता बंद करायची किंवा गरजेपुरती करायची, जमिनीवरचे अत्याचार बंद करायचे, खोडमुळं जमिनीला ठेवायचे, स्थिर सेंद्रिय कर्ब जमिनीला मिळवून द्यायचा. याचे उदाहरणं सुद्धा आपण बरेचसे शेतकऱ्याचे बघितले. मोरे साहेबाचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा वाढलेला आहे, वैद्य साहेबाचा जमिनीचा सेंद्रिय सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. आणि गेल्या वर्षी आम्ही आमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब तपासला तर मायनस पस्तीस एक ठिकाणचा आणि मायनस पंचवीस एक ठिकाणचा आलाय. आणि आता नक्कीच आम्हाला तीन वर्ष पूर्ण झाले म्हणजे आम्ही आमच्या जमिनीचा परत एकदा सेंद्रिय कर्ब याची तपासणी करू आणि त्याच्यामध्ये किती वाढ झाली, कारण आता आम्ही दोन वर्षापासूनच फक्त एस आर टी करायला लागलो, पण आमचे कष्ट इतके प्रचंड कमी झाले. आता ते एवढे कष्ट कसे कमी झाले त्याचा उहापोह करीत बसून ते सांगत नाही. तर आता लाखे पाटलांना सांगितलं की एस आर टी पद्धतीची शेती करीत असताना रसायन खताला आपण किती प्रमाणात कमी करू शकतो. पीक जर रसायन पद्धतीच्या खताची मागणी करत नसेल रसायन खताची, तर आपण उगाचच शिफारशी प्रमाणे रसायन खतं आणायचे आणि ते जमिनीत टाकायचे, तिथं सुद्धा आपला खिसा किती प्रकारे रिकामा होतो तेही वाचतो. आणि आता बोलता बोलता सुरुवातीला राजभवन उदाहरण सांगितलं, आज त्याच्याकडे चौदा एकर क्षेत्र एस आर टी पद्धतीनं काम चालू असल्यामुळं जवळपास दीड लाख रुपये त्याचे वाचलेले, वीस पंचवीस हजार त्याचा खर्च झालेला आहे. आणि माऊलीने सुद्धा मागच्या दोन तीन वेळेस त्याच्या व्हिडिओ क्लिपच्या याच्यामध्ये मी ऐकलं होतं की रासायनिक खत न दिलेल्या पिकामध्ये कशा पद्धतीने रोग आणि किडीचा अटॅक होत नाही आणि रासायनिक खत दिल्याच्या नंतर का कीड येते ह्याच्यावर सुद्धा संशोधन होणं आवश्यक आहे. कारण आता कसं आहे, दिवसेंदिवस वातावरण बदलत चाललंय. पाऊस इतका पडायला लागला की जमिनीमध्ये माती राहीना, कधी कधी दुष्काळ असा पडायला लागला की जमीन कुठंच ओली होईना. आणि याच्यातून तारण्यासाठी हे आपल्याला अतिशय सोन्यासारखं तंत्र उपलब्ध झालंय आणि आपण ह्या तंत्राचा वापर करून नक्कीच सुखी, समाधानी होऊ आणि आनंदी होऊ. आणि आजचा जो दीपोत्सव आहे तो अतिशय आनंदानं साजरा करून अंधारातून आपण प्रकाशाकडे जाऊ. आणि विशेष करून इथं मला आल्याच्या नंतर कळालं की परभणी जिल्ह्यातले शेतकरी सुद्धा आज इथं आलेत. आणि आम्ही देवगाव फाट्याहून येत असताना सुद्धा आपले हे साहेब आम्हाला भेटले, शिंदे साहेब. यायचं वय आता बहात्तर त्र्याहत्तरच्या आसपास आहे. इथं आल्यावर पुन्हा दुसरी आनंदाची गोष्ट अशी ऐकायला मिळाली की वैद्यक क्षेत्रात काम करणारे डॉक्टर सुद्धा इथं आलेत. की अशा पद्धतीची शेती की जे की खरंच आता शेती सोडून द्यावी आणि दुसरं काहीतरी काम करावं किंवा कुठं जाऊन आमच्यासारख्यानं चौकीदारी करावी, कुठं जाऊन तरी आपले ते काय म्हणते त्याला गार्ड म्हणून उभं राहायचं एखाद्या कंपनी पुढं, आयता पगार येईल त्याच्यावर जगायचं. शेतीत आता काही उरलेलं नाही असं म्हणता म्हणता आता शेती आनंद देऊ शकते ह्या रस्त्याला आपण लागलेलो आहोत. म्हणून खरंच ह्या दोन महापुरुषांचे आपण धन्यवाद व्यक्त करू आणि आपल्या जिल्ह्यातले इव्हन महाराष्ट्रातले सर्व स्टार स्टार प्रचारकाचे आज आपण आभार मानू. आजच्या या प्रशिक्षणामध्ये आपण दोन चार मुद्द्याचे अधोरेखित केले होते आणि आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बेडची रुंदी. ते सुद्धा आपल्याला वैद्य साहेबांना सांगितले की आपल्या जमिनीच्या मकदरानुसार चार फूट, साडेचार फूट किंवा पाच फुटापर्यंत सुद्धा आपण बेड घेऊ शकतो. याच्यानंतरचा मुद्दा येतो पिकांची फेरपालट आणि विशेष करून ते पिकाची फेरपालट करणं का गरजेची. आम्ही त्याचे आम्ही दोघंही त्याच्यामध्ये ह्या वर्षी कसे पडलो, चूक कशी केली ही प्रामाणिकपणानं माणसानं शेतकऱ्यांना सांगितली पाहिजे. आता आपण प्रत्येक जण मोठ्या खुशीने सांगतो आम्ही एस आर टी केली म्हणून आमचं पीक चांगलं आलं, आमचं पीक वाढलं, आमच्या उत्पादनात फरक पडला, आमचं उत्पन्न दुप्पट झालं, शंभर टक्के खरं आहे. पण काही काही गोष्टीची एस आर टी मध्ये अगोदरपासून दादानं सांगितलेलं आहे, प्रत्येक तज्ञानं सांगितलेलं आहे की पिकाची ही योग्य फेरपालट केली गेली पाहिजे. आमचं कसं झालं, गेल्या वर्षी आमच्या शेतामध्ये होता कापूस. गेल्या वर्षी पहिल्या वर्ष असून सुद्धा एस आर टी मध्ये चांगल्या पद्धतीनं कापूस पिकला. आता ह्या वर्षी वातावरण बदलाचा फटका सगळ्या शेतकऱ्याला बसलेला आहे, तिथून आपण बी कोणी काही सुटणार नाही. पण ज्यावेळेस आम्ही मागच्या वर्षीच्या पिकाची फेरपालट न केल्यामुळं त्या वर्षी इतकी भयानक परिस्थिती निर्माण झाली होती आमची की पानाचं खोड हे लाल झालं, खालचे पानं पिवळे झाले, कसल्याच प्रकारची वाढ होईना. वैद्य साहेबाला मी फोन केला, वैद्य साहेब बघायला आले. तिथून त्यानं आपल्या सगुणा बागेतल्या शास्त्रज्ञासोबत व्हिडिओ कॉल करून चर्चा केली. नंतर मग काही प्रकारच्या ड्रेंचिंग केल्या, ते काहीतरी कारणानं थोडं पुढं पाऊस पडत गेलं, तेव्हा ती कपाशी थोडी वाढत गेली, त्याची ग्रोथ झाली. आणि त्याच वेळेसपासून आमच्या असं दोघांच्याही लक्षात आलं की मग आम्ही नंतर आम्ही एकमेकाला फोन लावायचो किंवा आपल्याला शेतकरी विचारते हे करावं का ते करावं का, आपण दोघंही नेमके इथे चुकलो. त्यांची बी आता पीक फेरपालट न केल्यामुळं कपाशीमध्ये नुकसान झालं होतं, आमचंही एक दीड एकरचं कपाशीमध्ये नुकसान झालं होतं. म्हणून प्रत्येकानं काय करायचं, हे पिकाची फेरपालट एस आर टी मध्ये केल्या गेलीच पाहिजे. जर पिकाची फेरपालट होत नसन, आता आपण ह्या वर्षी बेडवर कापूस घेतला आणि पुन्हा पुढच्या वर्षी ती कपाशी कट करून त्याच बेडवर जर आपण कापूस घेणार असतो तर आमच्या मनानं असं आहे की ती एस आर टी बंद करून टाकायची, डायरेक्ट ते शेत तुम्ही नांगरून घ्यायचं.
तर केलीच पाहिजे. यासाठी
जर पिकाची फेरपालट होत असली तर एस आर टी कायम ठेवायची. तशानं तंत्र बदनाम होऊ नये हा आपला प्रामाणिक उद्देश. आता हे पिकाचे अवशेष आणि तणाचे अवशेष आपण जमिनीला ठेवतो, आता त्याच्याबद्दल आतापर्यंत बरीचशी चर्चा झाली. ते ठेवणं का गरजेचे, जमिनीचं कसं शुद्धीकरण होतं, कसं सूक्ष्मजीवाची वाढ होती, कशी गांडुळाची संख्या वाढती, पर्यायाने जर अन्न निर्मिती तिथं कशी होती, काय होती, रासायनिक खताचं सुद्धा योग्य असं विघटन आणि ते पिकापर्यंत पोहोचविण्यासाठी काम करणारे जीवाणू आपल्या शेतामध्ये तयार होते, हे आपल्याला हळूहळू एस आर टी शेती तंत्राच्या माध्यमातून शिकायला मिळतं, बघायला मिळतं. आता लाखे पाटलांना आपले सगळे बोलके अनुभव सांगितले. याच्या अगोदर आम्ही माऊलीचे सुद्धा ते ऑडिओ कॉल क्लिप ऐकले होते, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की रासायनिक खताची एस आर टी मध्ये आपोआप गरज ही कशी कमी होत जाते. आपल्याला पूर्णपणे बंद करायची सांगितलेली नाहीत किंवा करायची सुद्धा गरज नाही, पण त्याची गरज नक्कीच कमी होती हे मात्र आम्ही बघितलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि चौथा मुद्दा आहे तणनाशकाचं योग्य प्रमाणात आपल्याला वापर करता आला पाहिजे. तर ते सगळ्यात मोठं कौशल्य आहे. योग्य पद्धतीनं तणाची सुद्धा आपल्याला गरज आहे. तन देई धन, पहिल्यांदा आपण आतापर्यंत आपल्याला सांगितलं गेलं तनखाई धन तनखाई धन, ज्याच्या शेतात हराळी कोंदा करू नाही त्यानं शेतीचा धंदा, त्या म्हणी आपण वाचलेल्या आहेत. आणि त्या तणावर सुद्धा बऱ्याच ठिकाणी कृषी विभाग असू द्या, कृषी विज्ञान केंद्र असू द्या, खरीप पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी वेगवेगळे शेतकऱ्याचे क्लासेस घेतलेले आहेत. त्या त्या विषयावर बोलण्यासाठी लांब लांबचे तज्ज्ञ ते बोलून गेले. आणि तणनाशक आणि तणानं किती प्रकारे आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकतं, ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत होऊ शकतं, शंभर टक्के खरं आहे. पण तणाकडं आपल्याला पाहण्याची आपली नजर बदलायची. एस आर टी तंत्रामध्ये तणाकडे पाहण्याची आपली नजर बदलायची, त्याला शत्रुत्वानं न पाहता त्याला मित्र बनवायचं. कसं त्याच्या योग्य स्टेजपर्यंत त्याला वाढवायचं, शिफारशीत तणनाशकानं त्याला मारायचं.
आपल्याला रान दिसायला गदळ दिसतं, आपल्या पिकामध्ये सर्व बच बच घाण झालेली दिसती. पण आतापर्यंत आपण शेती करायला लागलो तेव्हापासून आपल्याला स्वच्छ पिकाच्या वेळी पाहायची सवय लागली. काळी जमीन कुठं गवताची काळी दिसली, हिरवं दिसली, उचलली गेले की बांधावर नेऊन फेकला, अशी आपल्याला सवय लागलेली. एस आर टी पद्धतीमध्ये तणनाशकांचा प्रमाणबद्ध व अचूक वापर केल्यामुळे माणसावर, इतर प्राण्यावर अथवा मातीवर कोणतेही दुष्परिणाम झालेले आढळून आलेले नाही. किंबहुना अशी तणनाशके वापरलेल्या जमिनीत सर्वदूर गांडूळ ह्या पर्यावरणस्नेही नाजूक प्राण्याचे सहजपणे प्रजनन होऊन त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आढळून येते. तसेच यशस्वीपणे सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवून उपयोगी सूक्ष्मजीवांची वाढ झालेली आढळते. तर मे महिन्या पाच सहा तारीख होती मे महिन्यातली, त्यावेळेस आमचे परतूर तालुक्यातलेच पिंपरोळा गावचे शेतकरी आमच्या इथं बघायला आले होते. बाळासाहेब चाळक राजूचं बाजरी पेरलं होतं. माणसाला घरात सुद्धा पंखा लावून बसावं लागत होतं, कूलर लावून बसावं लागत होतं. त्यावेळेस आम्ही जमीन खरंच उकरून बघितली. माहीत होतं, ऐकलेलं होतं, पण पूर्ण विश्वास नव्हता की एस आर टी मध्ये खरंच गांडूळ वाढतात का म्हणून. मग राजभवन मला सांगितलं, पण मला विश्वास बसाना एवढ्या हाय टेम्परेचर मध्ये.
आमचं सुद्धा विश्वास
मग ते दोन चार शेतकरी त्याचे व्हिडिओ सुद्धा आम्ही एक बनलेले आहे, ग्रुपवर टाकलेले आहे, बहुतेक वैद्य साहेबाकडे ते व्हिडिओ असतील. उकरून पाहिलं तर खरंच आम्हाला त्या शेतामध्ये आम्हाला गांडूळ आढळले. तर अशा प्रकारची ही वाढ होती.
काळे साहेब, ज्या जमिनीवर कापसाशिवाय काही येतच नाही मुरमाड जमिनीवर, तिथं काय करायचं?
हम्म. त्याला एक पर्याय आहे.
काय?
आता हे पर्याय आपण डोकं लावून तयार करायचा.
हम्म.
मुरमाड जमीन आहे, तिथं बेड तीन फुटाचीच पाडायची आणि सहा फुटावर कापूस लागवड करायची.
हम्म. हम्म.
एक वर्ष ह्या बेडवर कापूस लावायचा आणि एक वर्ष ह्या बेडवर लावायचा. मधातला बेड गवतानं आच्छादन करून घ्यायचा, गवत मारायचं, तर ते कौशल्यानं काम करायचं, हुशारीनं. नाही तर अशी परिस्थिती निर्माण होती की पूर्ण गवतच ते धन खाऊन घेतं. मग माणूस म्हणतो ही अशी काय आणली यासाठी कुठं
सहा फुटावर कापूस लावल्यावर अं, झाडाची संख्या किती कमी होते?
झालं. जे अंतर राहील ना आपलं, त्या अंतरमध्ये आपण सोयाबीन सारखं आंतरपीक घेऊ शकतोच ना.
हा, येतच नाही ना.
ते येण्यासाठी घ्यायचंच नाही, उत्पादनासाठी घ्यायचंच नाही, ते आपल्याला आपल्या जमिनीसाठी घ्यायचं.
त्याला मातीची हलवा हलव थोडीफार करायची. मग काय करायचं, बेड मेकर चालायचं आणि ती माती थोडी वर आणायची.
हम्म.
एस आर टी वर पिकाची फेरफार का म्हणतो आवश्यक आहे, फक्त कपाशीसाठी.